मालेगाव तालुक्यातील पांढरुण ग्रामपंचायतमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक यांनी संगनमताने जवळपास 4 ते 4.5 लाख रुपयांचा अपहार केला असल्याचे चौकशीत स्पष्ट झाले आहे. चौकशी अहवालात फौजदारी कारवाईचा आदेश दिला गेला असला तरी पंचायत समितीकडून यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. याविरोधात स्थानिक रहिवासी नरसिंग पवार यांनी पाठपुरावा करीत महसूल आयुक्त यांच्याकडे तक्रार केली. त्यांनीही जिल्हा परिषद मुख्याधिकाऱ्यांना कारवाईचे आदेश दिले. प्रकरण पुन्हा कारवाईसाठी पंचायत समितीकडे प्रलंबित आहे. कारवाई होत नसल्याने तक्रारदार नरसिंग पवार यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
पांढरुण ग्रामपंचायतीकडून 2015 ते 2025, 31 मार्च 2025पर्यंत काही कामं फक्त कागदपत्री दाखवण्यात आलेले आहेत आणि प्रत्यक्ष कामं न करता ग्रामपंचायतीकडून सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडून पैसे काढण्यात आलेले आहेत. त्याही कामांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी.
कोणी काढलेले पैसे?
सरपंच, ग्रामसेवक.
टोटल किती रक्कम आहे ती?
टोटल बरीच रक्कम आहे साहेब.
काय नाव भाऊ आपलं?
मी नरसिंग आनंदसिंग पवार, मौजे पांढरुण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून पांढरुण ग्रामपंचायत येथे 2015 ते 22पर्यंत अनेक कामात भ्रष्टाचार घोटाळा करण्यात आलेला आहे. त्या घोटाळ्याची चौकशी जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडे तक्रार अर्ज केल्यानुसार त्यांच्या आमच्या तक्रार अर्जानुसार BDO साहेबांनी चौकशी केली. चौकशीत सरपंच, ग्रामसेवक यांच्यावरती भ्रष्टाचार घोटाळ्याचा आरोप सिद्ध झालेला आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो अहवाल पाठवण्यात आलेला आहे. त्याच्यावरती कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. नंतर आम्ही महसूल विभागीय आयुक्त साहेब, नाशिक रोड यांच्याकडे तक्रार अर्ज केला. त्यांनी जिल्हा परिषदेचे CO साहेब यांना कारवाईचे आदेश दिलेले आहेत. CO साहेबांनी मालेगाव पंचायत समितीला एकूण 4 स्मरणपत्र दिलेले आहेत. पांढरुण येथील सरपंच, ग्रामसेवक यांच्यावरती दंडात्मक कारवाई करून यांना पदमुक्त करून आणि यांच्याकडून रक्कम वसूल करण्यात यावी असा आदेश असून सुद्धा स्थानिक मालेगाव पंचायत समितीचे काही अधिकारी आहेत, ते संबंधितांना वाचवण्यासाठी कारवाई करण्यास टाळाटाळ करीत आहे. जर कारवाई झाली नाही तर मी पंचायत समितीसमोर कुठल्याही क्षणी आत्मदहन करून घेईल, याची सर्वस्वी जबाबदार मालेगाव पंचायत समिती प्रशासनाची राहील.